तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच ऊस या पिकाची आपल्या महाराष्ट्रभर भरपूर साऱ्या ठिकाणी तिथं आपल्याला लागवड झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ऊस हे पीक बऱ्यापैकी 13-14 महिन्यामध्ये काढणीला आलेलं तिथं पाहायला मिळतं लागवडीपासून. जर तुमचा सुरूचा ऊस असेल तर अशा ऊसामध्ये नेमकं तुम्ही आंतरपीक कोणतं घेणं गरजेचं आहे. आंतरपीक घेऊन तुम्ही जे काही ऊसा एवढा पैसा कदाचित आंतरपिकातून सुद्धा काढू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, ऊस पिकाला जे काही खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापनाचा जो खर्च असतो तर तो तुम्ही आंतरपीक घेऊन जो खर्च आहे तर तो सुद्धा काढू शकता. नेमकं ऊस पिकामध्ये अशी कोणते पिकं आहेत ज्याचं तुम्ही आंतरपीक घेऊ शकता आणि ते कशा पद्धतीने घेणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात इथं लाईव्ह जे प्लॉट आहेत वेगवेगळे छोटे छोटे तर ते इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी इथं लाईव्ह दाखवतो कोणत्या पिकाची आपल्याला आंतरपीक म्हणून तिथं लागवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता बऱ्यापैकी 4.5-5 फुटाच्या आसपास जे काही ऊसाच्या दोन सरीमधलं अंतर आपल्याला तिथं पाहायला मिळतं. मित्रांनो, आंतरपिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ऊस या पिकामध्ये बीट या पिकाची सुद्धा आंतरपीक घेऊ शकता. इथं तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता कशा प्रकारे जे काही ऊस आणि बीट हे जे पीक आहे तर याचं आंतरपीक घेतलेलं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, इथं शेजारी गाजर या पिकाची सुद्धा आंतरपीक म्हणून मध्ये जो काही वरंबा तयार होतो तर त्याच्यावरती तिथं लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे पीक आहे आंतरपीक घेणे योग्य तर ते आहे कोबी किंवा त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो फ्लावर या पिकाचं आंतरपीक घेऊ शकता. मित्रांनो, बऱ्यापैकी 5 फूट 2 सऱ्यामधलं अंतर आहे आणि जो काही मधला बेड तयार झालेला आहे तर त्याच्यावरती 1.5 फुटाच्या दोन कोबीमधलं किंवा दोन फ्लावरमधलं 1.5 फूट अंतर ठेवून आपल्याला इथं कोबी या पिकाची लागवड झालेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं ही जी काही कोबी किंवा पुढं फ्लावर पण दिलेलं आहे तर हे आंतरपीक आपल्याला ऊस या पिकामध्ये घेता आलेलं आहे. मित्रांनो, प्रमुख सगळ्यात महत्त्वाचं आणि तुमच्या ऊसापेक्षाही कदाचित जास्तीत जास्त पैसा हे पीक मिळवून देऊ शकताय तर ते म्हणजे मित्रांनो ऊस या पिकामध्ये तुम्ही कांदा या पिकाचे आंतरपीक घेऊ शकता. मित्रांनो, हे पीक मी का सांगतोय, जर तुम्ही बेडवरती जर कांद्याची लागवड केली तर जबरदस्त तुमच्या कांद्या पिकाचं तिथं उत्पादन आलेलं पाहायला मिळतंय. बऱ्यापैकी 5 फुटाच्या आसपास अंतर ठेवलेलं आहे दोन ऊसाच्या ओळीमधलं आणि जो बेड तयार झालेला आहे तर त्या बेडवरती जास्तीत जास्त जी काही कांदा या पिकाची लागवड केलेली आहे. तुम्ही लाईव्ह हा प्लॉट पाहू शकता कांद्याचा कशा पद्धतीनं इथं आलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये तर कमी प्रमाणात लसूण घरच्या खाण्यापुरताच लावतात, काही शेतकरी उत्पादन घेण्यासाठी जर लावत असेल तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं हे जे काही बेडवरती आपल्याला लसूण या पिकाची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही साईडला ऊस लावलेला आहे, त्याच्यासोबतच जे काही मध्ये प्रत्यक्ष तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे लसूण या पिकाची लागवड केलेली आहे.
मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते आहे हरभरा. हरभरासुद्धा इथं बेडवरती टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन केलेलं आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही ऊसाच्या सऱ्यामध्ये आपल्याला जे काही आंतरपीक इथं घेतलेलं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी 5 फुटाच्या आसपास आपल्याला दोन सरीमधलं जे काही अंतर आहे तर ते ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, या पिकाची सुद्धा इथं लागवड केलेली आहे. मित्रांनो, गहू या पिकाची सुद्धा इथं लागवड केलेली आहे आंतरपीक म्हणून. पुढचं जे पीक आहे तर ते म्हणजे राळे, ऊस प्लस राळे या पिकाची सुद्धा आपल्याला लागवड केलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता, ऊस प्लस भगर या पिकाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, असे जे विविध पिकं आहेत तर ते आपण ऊस या पिकामध्ये आंतरपीक म्हणून लागवड करू शकतो. निश्चितच जे माझं तर आवडतीचं पीक आहे एकतर म्हणजे कांदा, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो दुसरं पीक आहे जे बीट, त्याच्यानंतर कांदा आणि त्याच्यानंतर कोबी प्लस फ्लावर. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऊस या पिकामध्ये टरबूज, खरबूज या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. परंतु मल्चिंग पेपर आपल्याला अंथरणं शक्य होत नसल्यामुळं जे टरबूज किंवा खरबूज या पिकाच्या आपल्याला उत्पादनामध्ये कदाचित घट वगैरे झालेली तिथं पाहायला मिळू शकते. निश्चितच जे काही डावणी, भुरी, पावडरी मिल्ड्यू यांसारखे जे रोग आपल्याला टरबूज, खरबूज पिकामध्ये पाहायला मिळतात, जो विल्टिंगचा प्रॉब्लेम पाहायला मिळतो, तर ते सगळ्या प्रॉब्लेम कदाचित येऊ शकतात. त्याच्यामुळं शक्यतो टरबूज, खरबूज या पिकाची लागवड करणं आपल्याला टाळणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही काकडी या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. काकडीतून सुद्धा तुम्ही आंतरपीक जर घेतलं तर जास्तीत जास्त पैसा तिथं तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला जे काही ऊस पिकामध्ये वेगवेगळे जे आंतरपिकं आहेत तर ते अतिशय थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न केला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.